आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
आम्हाला उमगलेल्या महिला या युट्यूब चॅनलवर एक उमेदवाराला घेऊन येतोय. उमेदवाराला खूप मोठा इतिहास आहे. साधा सुद्धा उमेदवार नाही आहे तो. आईपासनं असलेला वारसा, बहिणीपासनं असलेला वारसा ती चालवत. हा उमेदवार या एरिया करता, या प्रभागाकरता नवीन नाही आहे, कारण तिचे काम बोलते, तिचं कर्तृत्व बोलते. जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी उभी असलेली पल्लवी ताई आज परत तिचे मत आपल्यासमोर मांडणार आहे. जय भीम.
जय भीम ताई.
माझ्या आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलवर तुझं खूप खूप स्वागत आहे आणि तुला या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आहे.
धन्यवाद.
तुझा खूप मोठा वारसा आहेच, पूर्वानुभव आहेच. त्या पूर्वानुभवातून तू नक्कीच जनतेला न्याय देणार आहेस. आज परत उभी आहेस, काय सांगशील?
मागील 5 वर्षाचा जो अनुभव आहे तो मी माझ्या परिसरातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी केला. पण हा न्याय मिळवताना माझे जे आदर्श आहेत, आपले महामानव आहेत, ज्यांनी आपल्या जीवनाचा संघर्ष घडवून आपल्या सर्वांना प्रेरित करून आपल्या समाजाला एक आदर्श घडवून दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, त्याचसोबत माता रमाई, भीमाई आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रविदास महाराज या सर्व महामानवांना इथे मानल्या जातात. कारण ही म्हणजे एक चळवळीची भूमी आहे. ह्या चळवळीच्या भूमीमध्ये काम करत असताना प्रत्येक समाजाला घेऊन सोबत चालणारा हा परिसर आहे. त्यामुळे हे येथील लोकांची सामाजिक आणि न्याय भूमी पाहून मी समाजाचे काहीतरी करण्यासाठी प्रेरित होऊन पुढे नगर परिषदची लढाई लढण्यास समोर आलेली आहे.
मागील अनुभव आहे, तो अनुभव कसा राहिला?
मागील अनुभव काम करता वेळी प्रत्यक्षात अनुभव खूप वेगळे असतात. नगर परिषद ही काही साधी नसते, कारण प्रत्येक समाजातून येणारे हे अनेक नगरसेवक असतात आणि त्यामध्ये एक विशेष म्हणजे राजकीय जे असतात नेते लोक, तिथे त्यांचा नगर परिषदमध्ये दबाव असतो. पण त्या दबावामध्ये आपण एक या परिसरातून नेतृत्व करताना ज्या अडचणी जातात त्या खूप संघर्ष असतात. कारण आपण अनेक प्रश्न असतात ज्या प्रश्नाला वाचा फोडण्यासारखे आपल्याला सभागृहामध्ये लढवया भूमिका ठेवावं लागते. त्याच्यामुळे संघर्ष करणं, संघर्ष काही कमी नव्हता, कारण मोठ्या मोठ्या पक्षांशी आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी खूप काही संघर्ष करावा लागतो.
एक महिला म्हणून तुला काम करताना कसं वाटतं?
महिला म्हणताना म्हणजे साधारणपणे जो आपण ज्या प्रवर्गातून येतो त्या प्रवर्गातलं नेतृत्व करताना खूप काही अडचणी जातात. जसे आपल्या समाजाच्या ज्या अडचणी आहे, कारण आपला ज्या मी प्रभागातून निवडून गेलेली आहे तो प्रभाग सर्वसाधारण आहे. नोकरीदार वर्ग फार कमी आहे इथे. पूर्वीपासूनच बीडी कामगार होता, त्यांचं एक मोठं बीडी कामगारांचं इथे व्यापक हे होतं. त्यानंतर आता इथे हातमजुरीवाले लोक आहेत. नोकरीदार वर्ग हा होता, खूप प्रमाणात मोठा होता, परंतु इथल्या बहुभाग आमचा छोटा पडल्यामुळे काही नोकरीदार वर्ग बाहेर गेलेला आहे. इथे आता थोड्या प्रमाणातच नोकरीदार वर्ग राहिलेला आहे. पण जे रोजंदारी करणारे नेते आहेत, इथे रोजगार मजुरी करणारे लोक खूप प्रमाणात आहेत. त्यांच्या बाजू छोट्या छोट्या बाजू आहेत, त्यांच्या खूप मोठ्या अपेक्षा नसतात, छोट्या छोट्याच असतात त्यांच्या अपेक्षा. त्यांना रस्ते व्यवस्थित पाहिजे, पाणी पाहिजे, लाईटाच्या समस्या आहेत. त्या करताना आपल्याला त्यांच्यासाठी न्याय मांडताना हा आपण कुठेतरी भूमिका स्पष्ट असली तरच त्यांना आपण न्याय मिळवून देऊ शकतो.
कामं बघताना खरंच एक प्रेरणा मिळते की नगरसेवक असावा तर हा असा असावा. पण ही कामं करतानाही तू बरीच अशी काही कामं केली असेल, त्याचा तुला खरंच अभिमान झाला असेल, असली काही कामं?
बघा, नगरपालिकेमध्ये गेल्या 20 वर्षापासून रमाई घरकुल योजना ही आपल्या लोकांचं एक घर असणं हे एक आव्हान असते की आपलं छोटंसं घर असावं पण आपलं हक्काचं असावं. ह्या हक्काच्या घरासाठी आपल्या परिसरामध्ये म्हणजे जी रमाई आहे त्याची योजनेचे जे पैसे मिळतात ते पैशावर लोकांची इच्छा असते की हे आपल्याला शासनाकडून मिळाली ही आर्थिक मदत, त्या मदतीबरोबर त्यांची थोडीशी मदत राहते. पण ही आर्थिक मदत जी रमाई घरकुलची आहे ती लोकांना मिळालेली नव्हती. त्याकरिता मी संघर्ष केला, कारण ह्या परिसरामध्ये ही गावठाण्याची जागा होती. ही गावठाण्याची जागा असल्यामुळे इथे मिळकत फार कमी लोकांना मिळालेली आहे. मुख्य म्हणजे मिळकतच नव्हत्या, त्याच्यामुळे मिळकत नसल्यामुळे रमाई घरकुल योजनेला न्याय मिळत नव्हता. त्याकरिता मला नगर परिषदमध्ये सगळ्यांना सोबत घेऊन ठराव मंजूर करावा लागला. तो ठराव मी सामाजिक न्याय विभागाला पाठवला. त्यांनी माझ्याशी प्रत्यक्ष पुरावा त्यांच्यासोबत केला असता त्यांनी मला पत्र देखील पाठवले की ताई तुम्ही हा प्रश्न मुंबईपर्यंत घेऊन जा, तिथल्या सामाजिक न्याय विभागाकडे घेऊन जा. मी माझ्या बहिणीला, मोठ्या बहिणीला सोबत घेऊन प्रमोदिनी ताईला मुंबईला गेली आणि तिथल्या त्यावेळी सामाजिक न्याय मंत्री होते धनंजय मुंडे साहेब, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यासोबत चर्चा केली असताना त्यांनी म्हटलं की तुम्ही कुठला तरी पुरावा द्या की जेणेकरून तुमच्या ह्या पुराव्याच्या बेसवर तिथल्या लोकांना घरकुल मिळाले. मग मी ठराव मंजूर करून घेतला की 1995चा पुरावा हा जो मतदान होतं कार्ड आपलं ज्या पूर्वीचं कलर मधलं होतं त्या कलरच्या मतदानाच्या कार्डाच्या आधारे मी इथल्या लोकांना घरकुल योजनेचा न्याय मिळवून दिला. तब्बल एक दोन नाही घरं तर 105 घरकुलं मी मंजूर करून आणली मुंबईवरून. आणि जे माझ्या रविदास नगर, आंबेडकर चौक, बरंच इतर सम्यक क्रांती चौक, इतर परिसरात देखील मी घरकुल योजना यशस्वीपणे पार पाडू शकले.
एवढा मोठा लढा देताना नगर परिषद तुमच्या भूमिका मांडताना काही आव्हानं आली असेल, ती कशी मांडली?
हो,
त्याचा पाठपुरावा नेमका कसा केला?
निश्चितच आव्हानं खूप होती, कारण सहजासहजी आपले प्रश्न इतक्या सहजतेने सोडवता येत नाही, कारण पक्षाचे बलाढ्य पक्ष असतात तिथे आणि त्यांची जी निधी, जी आपली राखीव निधी असते, ती राखीव निधी वळती करण्यासाठी त्यांचा खूप प्रश्न म्हणजे प्रयत्न असतो. जेणेकरून जशी आपली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजना आहे, ही योजना दलित वस्ती म्हणून फंड म्हणून खूप मोठा आपल्या yavatmalला येत असतो, तो सगळ्या जनतेला माहिती आहे. पण लोकांना मी सांगू इच्छिते की ही फंड येताना फक्त एकाच वार्डापुरती येत नसतात, हे प्रत्येक वार्डाला जिथे जिथे ज्या दलित वस्त्या आहेत, ज्या वंचित वस्त्या आहेत, त्या वंचित वस्त्यांसाठी हा निधी येत असतो. हा निधी आणत असताना इतर जो समाज आहे, जिथे नेते आहे, नगरसेवक आहे, त्यांचे सुद्धा डोळे असतात की हा निधी आमच्याकडे वळता झाला पाहिजे. तर तिथे वळता ते सहजरित्या त्यांचे नेते असल्यामुळे करू शकतात. पण त्याकरता मी प्रत्येक वेळी सामाजिक न्याय विभागांना पत्र पाठवलेले आहे की जो दलित वस्तीचा पॉकेट आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक वस्ती सुधारणाच्या आहेत, ते पॉकेट आमच्याच वस्त्यांना मिळाले पाहिजे. त्याकरिता जर तुम्ही हे केले तर आम्ही तुमच्या विरोधात जन आंदोलन करू, जेणेकरून आमच्या जनतेला तुम्ही न्याय मिळवून दिला पाहिजे, आम्ही आमच्या जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे. त्याकरता मी सातत्याने सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे आणि जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ही कामं करताना, जनतेचे प्रश्न सोडवताना बरेचसे अनुभव आले असतील, एखादा अनुभव?
बघा, yavatmal जिल्ह्यामध्ये शहरामध्ये जेव्हा पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवला होता, त्या पाणी टंचाईच्या प्रश्नाच्या वेळेस आम्ही स्वतःची टँकर लावली होती आणि जी विहीर आम्ही नियोजित केली होती ती विहीर लांब होती आमच्या प्रभागापासून. तर प्रभागापासून लांब असताना तिथे आम्ही स्वतः स्वच्छता केली त्या विहिरीची, स्वतःचे मशीन खरेदी करून आम्ही तिथून पाणी उपसा करून जनतेला पाणी पुरवण्याचं काम केलं. तेही सतत टंचाई असताना प्रत्येकाच्या घरी पाणी गेलं पाहिजे याकरता अहोरात्र मेहनत केलेली आहे. तसेच ज्या नगरपालिकेचे काम आहे स्वच्छता ठेवणे, घरोघरी घंटागाड्या गेल्या पाहिजे, कचरा संकलन झालं पाहिजे. पण कंत्राटी पद्धतीने आपल्या yavatmalमध्ये कचरा संकलन करण्याचं काम होत आहे. पण मध्यंतरी ते कचरा संकलन करण्याचा ठेका संपल्यानंतर अजिबातच कचरा उचलला जात नव्हता. सर्वत्र घाणीचे साम्राज्य झाले होतं. त्या काळात आम्ही त्रासून गेलो होतो. आमच्याजवळ पण पर्यायच उरला नव्हता. तेव्हा आम्ही ट्रॅक्टरद्वारे आमच्या परिसरातला संपूर्ण कचरा उचलून कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो की साहेब, आम्हाला न्याय द्या, ह्या कचऱ्याचा ठेका इतक्या मोठ्या करोडचा असताना देखील तुम्ही कचरा संकलनावर कोणताही प्रश्न उद्भव करत नाही आहे, त्याच्यावर निर्णय देत नाही आहे, त्याकरिता तुम्ही आम्हाला न्याय द्या. त्यावेळेस आम्ही त्यांच्या कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर घंटागाड्या किंवा ट्रॅक्टर कचऱ्याचे घेऊन गेले असता आमच्यावर गुन्हे दाखल झाले होते. त्यावेळी आम्ही न डगमगता गुन्हे दाखल करून घेतला, पण त्यावेळी आम्ही समाजाला न्याय देण्याचं काम केले आहे. लगेच जिल्हाधिकारी साहेबांनी आमची दखल घेतली आणि कचरा संकलन करण्याचं कार्य म्हणजे आदेश त्यांनी दुसऱ्याच दिवशी दिला आणि कचऱ्याचं हे निर्मूलन आज सतत चालू आहे.
तू सतत तुझ्या प्रभागाकरता तुझं प्राधान्य मला नेहमी सतत दिसत आहे, बोलण्यातून सतत जाणवत आहे की तुला त्यांच्या आरोग्यासाठी तुला करायचं आहे, स्वच्छता द्यायचं आहे, पाणी द्यायचं आहे आणि बाकीच्या सुखसुविधा द्यायच्या. अशाच योजना तुझ्या प्राधान्यक्रमाने पुढे सुद्धा असतील.
मी जशा निवडणुकीमधून निवडून आल्यानंतर मी माझ्या पद्धतीने अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. पाण्याची समस्या yavatmalमध्ये म्हणजे शहर म्हणजे पाटीपुऱ्यामध्ये जी होती, मी 3-4 बोरवेल झालेले आहे, रस्ते सुद्धा केलेले आहे, अंडरग्राऊंड पाईपलाईन सुद्धा टाकलेली आहेत. आता माझा उद्देश आहे, ही तर कामं केलेलीच आहेत, पण काही ठिकाणी अजून काही रस्ते टाकलेले आहेत, पण अडचण अशी आलेली आहे की जेव्हा जेव्हा रस्ते टाकलेले आहेत की तेव्हा काहीतरी कारण समोर आले आहे, रस्ते मंजूर होऊन आहेत, पण ते त्याचं वालं जे कामाचं गती पाहिजे आहे त्या पद्धतीने होऊन नाही राहिलेली आहे. प्रशासन चालढकल करत आहे, पण त्याच्यातही मार्ग निघेल आणि रस्त्यांचे आणि जे अंडरग्राऊंड पाईपलाईन आहे त्याचे कामं चालू होणार आहेत. विशेष म्हणजे इथे आपण ज्या समाजासाठी काम करत आहोत, आपल्या मुलांसाठी स्वच्छ आणि निरोगी जे वातावरण मिळायला पाहिजे, त्याकरता मी 2 ओपन जिम ज्या पद्धतीचे आहे ते लावून दिलेले आहे. एक दलित सोसायटीमध्ये आहे, श्रावस्ती सोसायटी म्हटल्या जाते गौतमी बुद्ध विहारामध्ये, आणि एक सेवानगरमध्ये ओपन जिमचं साहित्य लावून दिलेलं आहे. त्या ठिकाणी भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला होता आणि त्या जिममध्ये सुद्धा जात होत्या ओपन जिम असल्यामुळे.
आणि मुलांच्या दृष्टिकोनातून अभ्यासिका चालू झालेली आहे आणि अभ्यासिका चालू असताना मुलांचा कल शिक्षणाकडे वळला पाहिजे या हेतूने पुढील काळासाठी मुलांना कसं आपण शिक्षणाला त्यांना पाठबळ मिळायला पाहिजे. जे एज्युकेशन करत आहेत मुलं, जे BA झालेले आहे, MCom झालेले आहेत, त्यांच्यासाठी आपण कम्प्युटरचे क्लासेस, परत आता टायपिंगला महत्व आल्यामुळे टायपिंगचे क्लासेस आणि जे वरचे जे एज्युकेशन आहे त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
एक महिला म्हणून महिलांसाठी काही योजना आहे तुझ्या डोक्यात?
हो, गेल्या 4 ते 5 वर्षापासून आम्ही बचत गटामार्फत yavatmal म्हणजे आपल्या पाटीपुऱ्यामध्ये काम करत आहे. मी करोना काळामध्ये जे आपले समस्या उघडली होती राष्ट्रीय, त्या काळामध्ये जनतेला शिवभोजन आणलं. त्या शिवभोजनमध्ये अनेक गरजवंत लोक इथे जेवू घालतो आपण. त्या माध्यमातून तिथे स्वयंपाक करायला महिलाच ठेवलेल्या आहे आपण. परत शाळेला जे मध्यान्ह भोजन म्हणतात त्या मध्यान्ह भोजनला देखील आपण महिला ठेवलेल्या आहे. कमीत कमी आपल्या महिला 50 अशा आहेत ज्या आपल्या बचत गटामार्फत कामं करत आहेत. आणि आमच्या प्रमोदिनी ताईंनी काम केलेलं आहे की महिला सक्षम झाल्या पाहिजे. तिची सतत धडपड असते की महिलांना काम मिळालं पाहिजे. ती महिलांना समोर देखील करते आणि या परिसरामध्ये बचत गटाच्या माध्यमातून आज महिला सक्षम आणि रोजगार उपलब्ध करून मिळत आहे.
अधिकारी वर्गांसोबत काम करताना एक पारदर्शकता म्हणून काय मार्ग अवलंबला?
बघा, yavatmal ही अ वर्ग नगर परिषदाची दर्जा असलेली नगर परिषद आहे. त्यामध्ये इथे अनेक अडचणी येतात, अनेक पद्धतीचे अधिकारी देखील असतात, वेगवेगळे डिपार्टमेंट आहे. मुख्यतः म्हणजे रस्ते, नाल्या या संबंधाचे वेगळे बांधकामाची एक वेगळे स्वतंत्र एक कार्यालय आहे तिथे. आरोग्य डिपार्टमेंट वेगळं आहे, ज्या मदतीने आपण कचरा संकलन करतो, नाल्या, रस्ते, स्वच्छतेचं काम करतो. तर हे काम करत असताना आपल्याला कधी कधी अडचणी येतात की आपल्या कचरा संकलनाच्या वेळेस अनेक वेळा गाड्या बंद राहतात, जे सफाई कामगार असतात ते येत नाहीत, झाडझुडी करता महिला राहत नाही, पुरुष राहत नाही, तेव्हा कुठेतरी आवाज उठवावा लागतो. कधी कधी आपला आवाज उठवून तिथे कणखर आवाजात बोलून त्यांना त्यांच्याकडून कामं करून घ्यावं लागतील. कधी कधी प्रेमाने पण घ्यावं लागते की बाबा इकडे कामं होत नाही आहे, तुम्ही आपल्या गाड्या पाठवा, तिकडे स्वच्छता नाही आहे. कारण दाट वस्ती आहे यवत ही, पाटीपुरा ही काही ठिकाणी दाट वस्ती आहे, तिथे कधी कधी गाड्या जात नाही, त्याकडे खूप कचरा संकलन राहते. तर कधी कधी आपले अधिकारी कानाडोळा करतात, तेव्हा कधी कधी त्यांना रागवणे पण काम करून घेतलेलं आहे, प्रेमाने पण काम करून घेतले आहे. बरेच वेळी रात्री अपरात्री जाण्याची वेळ जनतेला येतात तर लाईट बंद राहतात. ते लाईट बंद असल्यामुळे अनेक लोक घाबरतात, कारण मग कुत्र्यांचा पण सुळसुळाट खूप असतो. कोणी कधी कसं काय होईल याचं सांगता येत नाही. त्यावेळी पण आपण स्वतः फिरवून लाईटाची व्यवस्था केलेली आहे. आणि काम करताना मी प्रत्यक्ष जनतेत थेट संवाद साधलेला आहे. एका फोनवर जनतेच्या गेलेली आहे. त्यांनी ज्या ज्यावेळी मला बोलवलेलं आहे त्या त्यावेळी मी त्यांच्या संपर्कात राहिलेली आहे. ही जनता ही माझीच आहे, माझेच लोक इथे असल्यामुळे मला काम करताना फार अडचणी गेल्या नाही. ज्या अडचणी गेल्या त्या फक्त प्रशासनासोबतच गेलेल्या आहे आणि अशा वेळी मी त्यांच्याशी दोन हात पण केलेले आहे प्रशासनासोबत.
जनतेसोबत तू सतत संपर्कात राहणार, या पुढेही तू राहणार, तर याकरिता काही यंत्रणा राबवली आहे?
यंत्रणा म्हणजे कसं आहे, नगरसेवक हा म्हणजे लोकांनी निवडून दिलेला नगरसेवक आहे, त्यांना यंत्रणा असणे गरजेचे नाही. नगरसेवकांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांची अडचण समजून घेणे तोच नगरसेवक असतो. यंत्रणा ही दूरची गोष्ट आहे, कारण यंत्रणा ही काही आपण खासदार आमदाराची लढाई नाही आहे की प्रत्येक गावोगावी जाऊ शकेल. म्हणजे आपल्याला गावाचा संपर्कच नाही, इथे प्रत्यक्षात आपल्याला जनतेशी संपर्क असतो. त्यामुळे यंत्रणा ही स्वतःचीच असली पाहिजे, स्वतः सक्षम असलं पाहिजे की त्या ज्या व्यक्तीने आपल्याला मतदान केलेलं आहे त्या व्यक्तीने आपल्याला आपल्या म्हणजे नगरसेवकासाठी आपल्याला तयार केलेला आहे त्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याची आपलं हे एक नैतिक अधिकार असला पाहिजे आणि स्वतः त्यांच्याशी संपर्क घातून त्यांचं जे काही अडचणी आहेत त्या आपण दूर केल्या पाहिजे.
यापूर्वीही किंवा आता पुढे सुद्धा दुर्लक्षित घटकांचा जो काही प्रश्न असतील, त्यांचे काही समस्या असेल, ह्या कशा मांडल्या आणि पुढे कसा मांडल्या?
आपल्या ज्या प्रभागातून मी निवडणूक लढलेली आहे त्या प्रभागाच्या समस्या रोजगार आहे, हातरिक्षावाले आहेत किंवा कंत्राटी कामगारांकडे सफाई कामगार आहेत, हे कामगारांसाठी मी लढा लढलेली आहे. कामगारांचे जे वेतन राहतो तो वेतन 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी अशी त्यांना देण्यात येते. तेव्हा देखील मी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे की जे कामगार खाली तळागाळात काम करतात, घाणीचे काम करतात, त्यांचे तुम्ही 2-2 महिने पगार करत नाही, हातावर आणून पानावर खाणारे लोक आहेत, त्यांचे देखील तुम्ही प्रश्न सोडवू शकत नाही. त्याकरिता मी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे, त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे, त्यांच्या वेतनाकरिता न्याय मागितलेला आहे. भाजीपालेवाले आहेत, ज्या हातगाड्या रिक्षा आहे, अनेक वेळा वाहतूक निरीक्षक जे राहतात ते त्यांना अनेक वेळा उठवतात, तर त्यावेळेस देखील आम्ही आवाज उठवला होता की त्यांना एक जागा द्या, तुम्ही नियोजित जागा द्या, जेणेकरून त्यांची हेडसाळपणा थांबली पाहिजे की तुम्ही इथून उठा तिकडे जा, इकडून उठा तिकडे जा. बऱ्याचशा महिला आहेत ज्या भाजीपाला विकतात, त्या हातगाडे करतात किंवा खाली बसतात. अशा महिलांना आपण साथ दिली पाहिजे. याकरता आम्ही नगरपालिकेमध्ये प्रश्न देखील निर्माण केले होते की तुम्ही त्यांना सुनियोजित जागा द्या, जेणेकरून त्या सुरक्षित राहतील आणि त्यांचं रोजगार देखील उपलब्ध होईल. माझ्या परिसरामध्ये डोरलीपुरा परिसर आहे, त्या परिसरामध्ये जागा आहे, त्या जागेवर देखील मला शासनातर्फे एक हॉल बांधून द्यायचा आहे. त्याकरिता देखील मी प्रयत्नशील राहील. काही काही एरियांमध्ये जे लोकांना पाण्याच्या पिण्याची समस्या आहे, बोरवेल आहेत, त्या देखील मी बोरवेल करून देण्यास यापुढे प्रयत्न करीत राहील.
तरुणांसाठी रोजगार आणि कौशल्य विकासाबाबत काही भूमिका आहेत?
हो, आहे. तरुणाकरिता निश्चितच बरेचसे औद्योगिक आहेत जे आपण करू शकतो, कारण आजच्या परिस्थितीमध्ये नोकऱ्या मिळणे फार कठीण झालेले आहे. युवा वर्ग जो आहे तो इथे शिकलेला आहे. त्या युवा वर्गांना दिशा देण्यासाठी आपण त्यांना रोजगार मिळावे या हेतूने जसे बेकरी व्यवसाय आहे, मत्स्य व्यवसाय आहे, मोतीचे जे शिंपल्याद्वारे मोती निघतात त्याचे सुद्धा रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो. कापसापासून होणारे कापड जे सूत गिरणे आहेत त्या ठिकाणी छोटे मोठे उद्योग आहेत, या ठिकाणी आपण तयार करून मुलांना व्यवसायाकडे वळण्याकरता आपण प्रयत्नशील राहू. आणि त्याकरता मी जे काही माझं प्रयत्न राहील मी त्यांना 100% देण्याचा प्रयत्न करेन. आणि बघा, आजकाल पनीर उद्योग आहे, मशरूम उद्योग आहे, जे सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात, याला शासनाची मदत सुद्धा मिळत आहे. तर त्याकरता मी 100% त्यांना मदत करण्यास तयार राहणार.
मतदारांनी पुन्हा तुम्हालाच का द्यावं?
मतदारांचे मी अनेक प्रश्न सोडवताना मला माझे राहिलेले कामं आहेत. कविवर्य राजानंदजी कडपायले यांचं ही जन्मभूमी आहे. या जन्मभूमी त्यांनी नाव लौकिक मिळवलेलं आहे. त्यांचं एक स्मारक असलं पाहिजे, ही एक मुख्य भूमिका राहणार आहे. माझ्या परिसरामध्ये संत रविदास महाराज यांचं समाज मंदिर आहे. तिथल्या जनतेची मागणी आहे की ताई, आम्हाला आमचे गोरगरीब जनता आहे ती फारशी काही श्रीमंत नाही आहे, आम्हाला एक दिवस म्हणजे राहण्याची सोय आमच्या जनतेला किंवा लग्न तरी तिथे सगाई तरी झाली पाहिजे, त्याकरिता एक हॉल तयार करून देण्यात यावे. त्या हॉल करिता मी त्यांना आश्वासन देते की त्यांचं 100% मी त्या हॉलची त्यांची निर्मिती करून देणार आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एक पुतळा आहे आणि त्या पुतळ्याचं वॉल कंपाऊंडच्या आतमध्ये पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. जे टाईल्स वगैरे आहे ती टाईल्स देखील आपल्याला दुरुस्त करून द्यायची आहे. त्यांचं देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये एक समाज मंदिर आहे, त्यांची देखील मागणी आहे की आमचे समाज ह्या आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, त्या आमच्याकडे एखादी लग्न प्रसंग किंवा साक्षगंध झालं तर आम्हाला हॉल नाही आहे, त्या हॉलचे पैसे देखील आम्हाला देता येत नाही, तर त्या आम्हाला एक नव्याने हॉल चांगल्या रीतीने मोठा करून देण्यात यावे, त्याकरता त्यांनी निवेदन दिलं आहे. येत्या काळात ते देखील आपण काम करून देणार आहोत. पाटीपुरा परिसरामध्ये शिक्षण शिकणारे विद्यार्थी अनेक आहेत, कारण ही बाबासाहेबांनी म्हटल्याप्रमाणे शिका, संघटित आणि संघर्ष करा, तर शिक्षणाचा स्रोत जास्त असल्यामुळे मुलं भरपूर इथे विद्यार्थी शिकाऊ आहेत. त्या विद्यार्थ्याकरताना डिजिटल आपण अभ्यासिका चालू करणार आहोत. त्या अभ्यासिका आपल्याला इथे जे समाज मंदिर आहे त्या समाज मंदिरामध्ये मोठी अभ्यासिका आपण तयार करणार आहोत. आरोग्याबाबतची प्रश्न आहेत. पाटीपुऱ्यामध्ये नगर परिषद मार्फत मातोश्री रमाबाई आंबेडकर आयुर्वेदिक दवाखाना हा मोठ्या प्रमाणात सुरू होता, पण गेल्या 1.5 वर्षापासून हा आयुर्वेदिक दवाखाना कटकारस्थाने करून नगरपालिकेने बंद पाडलेला आहे. तिथे असलेले डॉक्टर त्यांनी सेवा देणं बंद केलेली आहे, औषधी देखील बंद आहेत. त्यामुळे इथल्या जनतेला इतरत्र जावं लागत आहे, महागडी औषधी घ्यावं लागत आहे. जी मोफत मिळत होती औषधं, जी तपासण्या मोफत होत होती, ते इतरत्र दवाखान्यात जाऊन त्यांना करावं लागत आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगते की येत्या काळामध्ये मी तर अनेक निवेदन दिले पण त्यावर काही झालेलं नाही आहे, पण येत्या काळामध्ये मोठा लढा उभारून मी आपल्या जनतेला आयुर्वेदिक दवाखाना हा मोकळा करून देईल आणि त्याच्यासाठी निश्चितच मी लढा उभारणार आहे. सगळ्यात शेवटी विनंती माझ्या मायबाप नागरिकांना करणार आहे की येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाकरता आपण सर्वांनी जावे आणि आपलं अमूल्य मत आपलं देण्यात यावे. त्याकरिता मी मागील 5 वर्षांमध्ये आपल्या सोबत राहिलेली नगरसेविका आहे, तुमच्या सुखादुःखात आलेली आहे, तुमच्या प्रत्येक फोनवर आलेली आहे आणि तुमच्या साथ दिलेली आहे. तुम्ही देखील मला साथ दिलेली आहे, पण यावेळी मी अपक्ष उमेदवार असल्यामुळे मला तुमची मोठी साथ पाहिजे आहे आणि आपण मला मत देऊन प्रचंड मताने निवडून आणावे हीच या ठिकाणी मी विनंती करणार आहे. माझं बोध चिन्ह आहे पुस्तक. पुस्तक हे सर्वांना परिचित आहे, अभ्यासाचं पुस्तक आहे आणि ज्ञानाचं पुस्तक आहे. क्रमांक 3 च्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण मला निवडून आणावे या ठिकाणी मी विनंती करते. सर्वांना सप्रेम जय ज्योती, जय भीम.
खूप खूप धन्यवाद पल्लवी ताई.
धन्यवाद आपल्याला.
तुझा आता हा खूप अमूल्य वेळ आहे, घरोघरी फिरायचा वेळ आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवायचा वेळ आहे. या पूर्ण धाकाधुकीच्या काळात आणि मतदारांबरोबर पोहोचण्याच्या काळात तू मला सुद्धा थोडासा वेळ दिला आणि माझ्या मार्फत मी मतदारांपर्यंत तुला पोहोचवण्याचा प्रयत्न करेल आणि येत्या निवडणुकीकरता तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.